होळीच्या दिवशी काय करावं व काय टाळावं? दरवर्षी फाल्गुन पौर्णिमेला होळी साजरी केली जाते. फक्त तारखेमध्ये तेवढा बदल होत असतो. यंदा आपल्याला 13 मार्चला होळी गुरुवारच्या दिवशी साजरी करायची आहे. या दिवशी पौर्णिमा प्रारंभ सकाळी 10:35 ते शुक्रवारी दुपारी 12:23 असेल. होळी हा सण खरा तर लक्ष्मी प्राप्तीचा सण आहे. होळी म्हणजे चांगल्याचा वाईटावर विजय किंवा आपल्या मनामध्ये जे काही वाईट विचार येतात, नकारात्मकता येते, आपल्या आजूबाजूला ज्या काही वाईट गोष्टी घडतात, तर त्या सर्वांचं एक प्रकारे आपल्याला या होळीमध्ये दहन करायचं असतं आणि चांगल्या विचारांना स्वीकारून किंवा चांगल्या गोष्टींचा स्वीकार करून आपल्याला आपल्या जीवनाची पुढे वाटचाल करायची असते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होळीच्या अगदी संपूर्ण माहिती सांगणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला होळीच्या हार्दिक शुभेच्छा. होळीचा सण संपूर्ण भारतभर साजरा केला जातो. प्रत्येक राज्याची सण साजरी करण्याची पद्धतसुद्धा वेगळी वेगळी आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये होळी 3 दिवस साजरी केली जाते. तर फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी होळी दहन केलं जातं, म्हणजे होळी पेटवली जाते. दुसऱ्या दिवशी असतं ते म्हणजे धुलिवंदन, ज्याला ग्रामीण भाषेमध्ये शब्द आहे धुळवड. वर्षभरात बरेचसे सण असे आहेत की ते सण साजरे झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या सणाची कर पाळण्याची पद्धत आहे किंवा त्याला आपण करी दिन असं सुद्धा म्हणतो. तर ही धुळवड म्हणजे दुसरी तिसरी काही नसून होळीची कर असते. यानंतर पाचव्या दिवशी म्हणजे पंचमीचा दिवस जो असतो तर त्या दिवशी असते रंगपंचमी. त्या दिवशी एकमेकांना रंग लावले जातात आणि एकमेकांना रंग लावून रंगपंचमीच्या शुभेच्छा सुद्धा दिल्या जातात. तर याचं कारण म्हणजे जसं रंग वेगवेगळ्या रंगाचे असतात त्याच पद्धतीने आपलं आयुष्यसुद्धा या रंगांप्रमाणे रंगबिरंगी व्हावं, आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे रंग भरले जावेत. कारण आयुष्य जर आपलं बेरंग असेल तर त्या जगण्याला काही अर्थ नाही. या उलट आपलं आयुष्य जर रंगाप्रमाणे रंगीबेरंगी असेल तर आपल्याला सुद्धा जीवन जगायला उत्साह येतो. तर हाच संदेश आपल्याला रंगपंचमी देऊन जात असते. आपल्याला होळीच्या दिवशी काय काय करायचं असतं, तर होळीचं दहन आपल्याला संध्याकाळी प्रदोष काळामध्ये करायचं असतं. ज्या वेळेस आपल्या देवघरामध्ये आपण दिवा लावतो किंवा संध्याकाळी लक्ष्मी येण्याची जी आपण वेळ म्हणतो तर त्या काळामध्ये होळी पेटवण्याची पद्धत आहे. यंदाचा जो शुभ मुहूर्त दाखवला आहे तर तो साधारणतः रात्री आहे, पण ज्यांना शुभ मुहूर्तावर होळी पेटवायची आहे तर त्यांनी तसं केलं तरीसुद्धा चालेल. पण साधारणतः तुम्ही संध्याकाळी 6:30च्या दरम्यान किंवा 7च्या दरम्यान होळी पेटवली तरीसुद्धा चालतं. बऱ्याच ठिकाणी सार्वजनिक पद्धतीची होळी असेल, म्हणजे एक गाव एक होळी, किंवा मग काही ठिकाणी बरेच जण आपापल्या घरी स्वतःची वैयक्तिक होळीसुद्धा करतात. मैत्रिणींनो, आणि तिची पूजा होळीची जी काही करतो आपण, पूजा असेल जे काही असेल, तुम्ही होळीच्या पूजेसाठी काय काय देऊ शकता किंवा होळी पूजेसाठी काय साहित्य लागतं हे मी तुम्हाला सर्वप्रथम सांगते. तर होळी पूजेसाठी तुम्हाला एक पाण्याने भरलेला तांब्या लागणार आहे, सगळ्यात पहिली गोष्ट. त्यानंतर फुलांचा हार लागणार आहे होळीला घालण्यासाठी, म्हणजे अशा प्रकारे हार आणि कडेसुद्धा आणले जातात आणि त्यातलं एक हार आणि एक जे कडं असतं ते होळीमध्ये दहन करण्याची पद्धत आहे. किंवा मग साखरेचे वेगवेगळे माळासुद्धा असतात बघा, होळीमध्ये त्यासुद्धा टाकू शकता. तर यापैकी काही गोष्टी नसतील तर तुम्ही फक्त हारसुद्धा किंवा खोबऱ्याची वाटी असेल किंवा एक पाण्याने भरलेला नारळसुद्धा लागणार आहे. अजून आपल्याला लागणार आहे गाईचं तूप, त्याचबरोबर फुलं लागणार आहेत. फुलांचा हारसुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. विड्याची पानं, लवंगा आणि बऱ्याच ठिकाणी कापसाचे जे वस्त्र असतं किंवा मग जो कापसाचा धागा असतो किंवा लाल पिवळा ज्याला आपण कलावा म्हणतो तो सुद्धा होळीमध्ये टाकला जातो. होळीच्या भोवती काढण्यासाठी थोडीशी आपल्याला रांगोळीसुद्धा हवी आहे. आपण पुरणपोळीचा नैवेद्य होळीच्या दिवशी हा करत असतो. होळी आणि पुरणपोळी याचं अगदी जवळचं नातं आहे. बऱ्याच जणांच्या घरी शक्यतो पुरणपोळीचा बेत केला जातो. पुरणपोळी असेल तर त्याचा नैवेद्य किंवा तुम्ही जे काही गोडधोड या दिवशी बनवाल ते नैवेद्य तुम्हाला त्या होळीच्या दहनामध्ये दहन करायचा असतो. एक खोबऱ्याची वाटी, एक पाण्याने भरलेला नारळ, विड्याची पानं, लवंग हेही होळीमध्ये अर्पण करावं. होळीला हळदी कुंकू व्हावं, मनापासून नमस्कार करावा, कारण आपण अग्नीची सेवा करत असतो. साधारणतः एवढं साहित्य आपल्याला लागतं. या व्यतिरिक्त तुमच्याकडे अजून काही वापरत असतील तर तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता. काही ठिकाणी काळे तीळ सुद्धा होळीमध्ये टाकले जातात. तर प्रत्येक साहित्य आपल्याकडे असलं पाहिजे असं नाही, काही नसेल तर सामान्यपणे एवढं सामान आपल्याकडे असतंच. साहित्य तर लागतं ते मी तुम्हाला सांगितलं आहे. तुम्ही होळीमध्ये न्यायचं आहे आणि नैवेद्य हा आठवणीने न्यायचा आहे. आता जेव्हा तुम्ही होळी पेटवलेली असते तेव्हा प्रार्थना करू शकता. तुमच्या मनातील जी काही निगेटिव्हिटी, नकारात्मकता आहे ती जाण्यासाठी सुद्धा तुम्ही प्रार्थना करू शकता किंवा तुम्ही स्वतःच्या मनाशी एक विजय म्हणायचा आहे की मी या गोष्टींचा आजपासून त्याग करत आहे. माझ्या आयुष्यामध्ये आत्तापर्यंत जे काही वाईट झालं ते मी या होळीच्या आगीमध्ये दहन करत आहे. तर अशा पद्धतीने सर्व नकारात्मक गोष्टी या दिवशी आपल्याला सोडून द्यायच्या आहेत आणि एक नवीन जीवनाला सुरुवात करायची आहे. आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही वाईट गोष्टी आहेत किंवा आपल्या आजूबाजूला वाईट गोष्टी घडतात आणि ज्याचा आपल्याला खरोखर त्रास होतो, पण त्या सर्व वाईट गोष्टी आपल्याला होळीच्या आगीमध्ये स्वाहा करायच्या आहेत. म्हणजेच काय तर दहन करायचे आहेत. त्यानंतर तुम्ही एक गावाकडे पद्धत बघितली असेल बघा, बऱ्याच ठिकाणी ही पद्धत असते की जेव्हा होळी पेटवली जाते तेव्हा बोंब मारली जाते, म्हणजे हाताने आपल्या तोंडावर असं थोडंसं मारून त्या बोंबा मारण्याची पद्धत आहे. तर हे जे काही शब्द आहेत ना, तर त्याचा अर्थसुद्धा तोच होतो की दुसरे काही बोलण्यापेक्षा त्या बोंबा मारल्या जातात आणि निगेटिव्हिटी आहे, जी नकारात्मकता आहे, वाईट गोष्टी आहेत, तर त्या आगीमध्ये दहन होऊ देत, यासाठी एक प्रकारची ती प्रार्थनाच असते. यानंतर जेव्हा होळी पेटलेली असते तेव्हाच तुम्हाला काय करायचं आहे की तुम्ही घरून जो पाण्याचा तांब्या आणलेला असेल तर त्या पाण्याने गोल गोल तुम्हाला होळीच्या भोवती प्रदक्षिणा मारायची असते. म्हणजे तुम्ही ते पाणी होळीच्या भोवती थोडं थोडं ओतत जायचं आहे आणि तुम्ही सुद्धा होळीला प्रदक्षिणा मारायची आहे. नैवेद्य होळीमध्ये दहन करायचं आहे किंवा होळीपाशी तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. जास्त मोठी होळी असेल तर अगदी जवळसुद्धा जाऊ नका आणि त्यानंतर होळीला नमस्कार करायचा आहे. हवं तर त्याच तांब्यामध्ये तुम्ही होळीची जी काही राख असते किंवा पेटलेला जो विस्तव असतो तर तो सुद्धा तुम्ही घरी घेऊन येऊ शकता. आणि तुमच्या घरी आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या देवघराच्या आसपास कुठे म्हणजे आग्नेय कोपऱ्यामध्ये जागा असेल तर तिथे किंवा तुमच्या घरामध्ये कुठेही आग्नेय कोपऱ्यामध्ये तुम्हाला तो विस्तव एखाद्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे किंवा एखाद्या ताटामध्ये तुम्हाला तो ठेवायचा आहे. आपलं देवपूजेचं म्हणजे देवांना स्नान घालण्याचं जे ताट असतं ना, तुम्ही त्या तामणामध्ये जरी तो विस्तव ठेवला तरीसुद्धा चालेल. तर तो अग्नी जोपर्यंत पेटलेला आहे, समजा तुम्ही विस्तव आणला येताना तो विझून गेला, म्हणजे एक गाव एक होळी असेल आणि आणताना तो विझून गेला तर इथं म्हणजे तुम्ही घरी आणून तुम्ही तो पुन्हा पेटवू शकता. किंवा तुम्ही घरीच होळी केलेली असेल तर मग तिथल्या तिथे तुम्हाला तो अगदी सहज घरात आणणं सोपं होईल. आणि तो अग्नी जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत त्याच्याजवळ तुम्हाला एक पणतीमध्ये मोहरीचं तेल घालून, मग मोहरीचं तेल नसेल तर मग तेलाची एक वात लावा आणि त्या तेलामध्ये तुम्ही मोहरी टाकू शकता. आपल्या घरामध्ये आपण भाजीसाठी जी काळी मोहरी वापरतो तर ती मोहरीसुद्धा तुम्ही त्या तेलामध्ये टाकू शकता. आणि तो मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला त्या आपण आणलेल्या होळीच्या विस्तवाजवळ लावायचा आहे आणि त्याला नमस्कार करायचा आहे. होळीचा जो अग्नी आहे ना तो आपण आपल्या घरामध्ये आणतो, तो आपण आपल्या घरामध्ये ठेवला तर आपल्या घरामध्ये जी काही इडापिडा असते, अशांतता असते किंवा नकारात्मकता असते ती निघून जावी यासाठी ही होळीची राख किंवा होळीचा विस्तव आणण्याची पद्धत आहे. आणि हा विस्तव सकाळपर्यंत शांत होतो आणि किंवा तुम्ही योग्य तशा प्रकारे त्याची काळजी घेऊन, जसं की दुधाने हा विस्तव तुम्हाला शांत करायचा आहे किंवा मग तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं दूध ओतायचं आणि त्या दुधामध्ये पाण्याने दूध आणि पाणी तुम्ही मिश्रण एकत्र करून होळीचा विस्तव शांत करू शकता. दुसऱ्या दिवशी ती जी राख आहे ना ती होळीची, ती तुम्ही आंघोळीच्या गरम पाण्यामध्ये सुद्धा मिक्स करू शकता किंवा उठण्याप्रमाणे घरातील प्रत्येक माणसाने अंगाला ती राख लावली तरीसुद्धा चालते. कारण होळीच्या राखेने धुलीवंदनाच्या दिवशी आंघोळ करण्याला खूप महत्त्व आहे. यामुळं आणि तुमच्या मनामध्ये जी काही निगेटिव्हिटी राहिली असेल किंवा ज्या गोष्टी तुम्हाला बाधत असतील, बऱ्याच जणांना बाहेरच्या गोष्टींचा त्रास होतो किंवा तुमच्या पाठीमागं ज्या काही समस्या लागलेल्या असतील तर त्या समस्यांचा नायनाट व्हावा म्हणून होळीच्या राखेचा हा उपाय केला जातो. होळीच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही होळी पेटवली जाणार ना तेव्हा त्या अगोदर तुमच्या मुख्य दरवाजाच्या उंबऱ्यामध्ये किंवा दरवाजाच्या दोन्ही बाजूला गुलाल टाकायला विसरू नका. गुलाल तुम्ही बघितला असेल की रंगपंचमीला सुद्धा वापरला जातो किंवा बऱ्याच शुभकार्यांच्या ठिकाणी सुद्धा हा गुलाल वापरला जातो. तर हा गुलाल जो आहे तो आपण काय करायचा आहे बघा, तर तो नकारात्मकता खेचून घेतो. त्यामुळं तुमच्या मुख्य दरवाजाच्या उंबऱ्यामध्ये किंवा दरवाजाच्या दोन्ही बाजूला जिथं तुम्ही संध्याकाळी दिवा वगैरे लावताना त्या जागेवर तुम्हाला हा गुलाल टाकायचा आहे. एका प्रकारे होळीच्या दिवशी आपण ज्या ज्या गोष्टी करतो तर ते करण्याचं हेच एक कारण म्हणजे वाईट गोष्टींना आपल्याला या दिवसापासून दूर सारायचं आहे आणि चांगल्या गोष्टी स्वीकारायच्या आहेत. होळीच्या दिवशी नेमकं काय करायचं नाही हे मी तुम्हाला सांगते. तर जेव्हा तुम्ही होळी दहन करत असता त्यावेळी तुमचं डोकं जे आहे ते पुरुषांनी टोपी घालून झाकायचं किंवा रुमाल तरी डोक्यावर ठेवायचा. आणि महिला जर गेल्या असतील तर महिलांनी होळीचं पूजन करत असताना किंवा तिथे प्रदक्षिणा मारत असताना होळी दहन बघत असताना आपलं डोकं साडीच्या पदरानं झाकून ठेवा. म्हणजे डोक्यावर साडीचा पदर घ्यायचा किंवा मग ओढणी वगैरे असेल तर त्यांनासुद्धा तुम्ही तुमचं डोकं झाकू शकता. डोकं उघडं राहणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. यानंतर होळीच्या दिवशी दुसरी गोष्ट आपल्याला पाळायची आहे ती म्हणजे काळा रंग वापरायचा नाही. होळीमध्ये बरेच जण काळा कपडा किंवा काळी हळदसुद्धा दहन करतात, तर तो वेगळा उपाय आहे. नकारात्मकता, तिला काही आजारपण दुखणं वगैरे असेल किंवा पैशाचा काही प्रॉब्लेम असतील तर त्यासाठी तो उपाय केला जातो. पण आपण स्वतः या दिवशी काळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाहीत, पांढऱ्या रंगाचे सुद्धा परिधान करायचे नाहीत, कारण काळा रंग जो आहे तो नकारात्मकतेचं प्रतीक आहे. म्हणून धार्मिक कार्यामध्ये किंवा अध्यात्माच्या ठिकाणी बघितला जातो. एक मकर संक्रांतीचा सण सोडला तर त्यामुळं काळा रंग आपल्याला या सणाच्या दिवशी वापरायचा नाही आणि पांढरा रंगसुद्धा वापरायचा नाही. म्हणजे आपल्या पांढऱ्या रंगातले कपडेसुद्धा आपल्याला या दिवशी घालायचे नाहीत. रंगावर नकारात्मक गोष्टींचा प्रभाव पडत नाही, पण ते नकारात्मकतेचं प्रतीक आहे. तसंच पांढऱ्या रंगावर नकारात्मकतेचा प्रभाव पडत असतो, त्यामुळं हे दोन्ही रंग या दिवशी वापरले जात नाहीत. तर या रंगांची काळजी तर तुम्हाला घ्यायचीच आहे, आवर्जून घ्यायची आहे काळजी. त्याचबरोबर होळीच्या दिवशी कोणाला पैसे उधार देऊ नका किंवा कोणाकडून उधार म्हणून काही पैसे घेऊ सुद्धा नका. त्यामुळं तुम्हाला आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. आणि बरेच सणवार तुम्ही असे बघितले असतील की महिला ज्या आहेत त्या काही ना काही दानधर्म करतात किंवा दानधर्म म्हणा किंवा सौभाग्याच्या वस्तू, हळदी कुंकू एकमेकींना देत असतात. पण होळीच्या दिवशी आपल्या सौभाग्याचं कोणतंही वाण किंवा कोणत्याही प्रकारचं दानधर्म वस्तू असतात त्या करायच्या नाही आहेत. थोडक्यात काय तर दानधर्म आपल्याला करायचा नाही आहे होळीच्या दिवशी. गरीब व्यक्तींना तुम्ही अन्नदान करतात ते वेगळं, पण काही कपड्याचं दान असेल किंवा काही भेटवस्तू आपण देत असतो किंवा हळदी कुंकवाचा कार्यक्रमामध्ये आपण सौभाग्यक वस्तू देत असतो, तर त्या मात्र या दिवशी आपल्याला करायच्या नाही आहेत. यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट की बऱ्याच वेळा आपल्याला चालत फिरत असताना काही वस्तू आपल्याला सापडत असतात रस्त्यामध्ये वगैरे, पण होळीच्या दिवशी तुम्हाला कोणत्याही वस्तू सापडल्या की ज्या तुम्हाला असं वाटलं की ती वस्तू चांगली आहे किंवा ते आपण आपल्या घरी नेऊ शकतो म्हणून ती चांगली समजून तुम्ही उचलून घरी नेलीत, आपण तिचं काय करायचं हे ठरवू शकतो. पण होळीच्या दिवशी तुम्हाला कितीही उपयोगाची वस्तू सापडली किंवा तुम्हाला काहीही लाभ झाला तरी तो तुम्हाला घरी न्यायचा नाही आहे. म्हणजे काय, सापडलेल्या वस्तूंमध्ये तुम्हाला जरी काही आवश्यक गोष्टी वाटल्या तरी पण काय असतं की होळीच्या दिवशी बरेच जण वेगवेगळ्या प्रकारचे उपाय करतात आणि या काळामध्ये नकारात्मक शक्तींचं वर्चस्व जास्त असतं आणि उपाय करताना लोक जास्तीत जास्त करून नकारात्मकता दूर करण्यासाठी म्हणून बऱ्याच गोष्टींचा वापर करतात. मग त्या गोष्टी तुमच्यामध्ये येऊ शकतात. या कारणामुळं तुम्हाला कोणत्याही वस्तू उचलून तुमच्या घरी आणायच्या नाही आहेत. आणि बरेच लोक तंत्रमंत्र किंवा थोड्याशा तांत्रिक गोष्टी पण करतात आणि त्यामुळंसुद्धा आपल्याला यामध्ये पडायचं नाही आहे. त्यामुळं कोणतीही वस्तू तुम्ही घरी आणू नका, एवढी एक महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा.
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.